नमस्कार मंडळी. तर मनाची शांती काय असते बरं? तर मनाची शांती बघा, आपण दिवसभर आपण स्वतःचं आवरून, स्वतःचं अस्तित्व म्हणून, स्वतःचं काहीतरी अस्तित्व म्हणून स्वतः काहीतरी काम करतो आणि सायंकाळी आपल्याला समाधान वाटतं की मी माझी स्वतःची वेगळी ओळख म्हणून काहीतरी काम केलं, जे माझं स्वतःचं अस्तित्व आहे. आणि त्याच आशेने आपण दिवसभर कितीही थकलेलो असतो, कितीही काम असतो, कितीही आपण दमलो असतो, तरी ते शांततेने आपल्याला झोप लागते. मात्र आपण दिवसभर घरात कितीही आवरलं, कितीही कोणाचं केलं, याचंही केलं, त्याचंही केलं, आपण करतो सर्व, पण आपल्याला मनाला कुठेतरी वाटतं, पण मी स्वतःसाठी, मी स्वतःचं काहीतरी अस्तित्व स्वतःसाठी काय केलं? तर तेव्हा आपण दिवसभर काम करूनही आपल्याला शांतता लागत नाही. म्हणून महिलांनो, मी म्हणत नाही तुम्ही नोकरीच करा, तुम्ही जॉबच करा, की तुम्ही घरी बसून तुम्ही घरातून बाहेर जा, असं नाही म्हणत मी. पण मात्र एक गोष्ट सांगेल तुम्हाला, तुम्ही घरी राहा, तुमची मुलं सांभाळा, सासू सासरे सांभाळा, घरदार सांभाळा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःसाठी काहीतरी दिवसेंदिवस चांगलं शिकत राहा. हे बघा, जर तुम्हाला बोलते बोलता येत नसेल तर ते बोलण्याचं वाढवा. जर तुम्हाला राहणीमान तुमचं असेल जुन्या पद्धतीचं, त्याला सुधारण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला वाचता येत नसेल, वाचण्याचा प्रयत्न करा. लिहिता येत नसेल, लिहिण्याचा प्रयत्न. हे बघा, शिकण्याला वयाची मर्यादा नसते. तुम्ही कोणत्याही वयात काही करू शकता. म्हणजे काही वेगळं नाही जमत तुम्हाला शिकण्यासाठी, त्याचा फायदा तुम्हाला होतो. माझा म्हणण्याचा अर्थ एकच आहे, प्रत्येक दिवशी माणसाने, व्यक्तीने आपल्यामध्ये काहीतरी नवीन गुण हे आत्मसात केले पाहिजे, नवीन काहीतरी स्किल आपण शिकत राहिलो पाहिजे, जेणेकरून काळासोबत आपण मागे पडणार नाही. काळाच्या सोबत आपल्याला चालायचं आहे, कारण की आपलं आधी भरपूर झालं असेल, कारण की काळ हा, दिवस हा, जनरेशन हे त्याच जागेवर थांबत नाही, दिवसेंदिवस बदल होत आहेत. बघा, आधी मोबाईल कोणाला पाहिजे, आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलवरचे कामं काय आहे काय नाही ते आपण शिकायला पाहिजे. नाही कोणाला विचारायचं, यूट्यूबवरती बघायचं, यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओ होतात, त्या स्किलचा आपण वापर करायचा आहे, जेणेकरून नाहीतर एवढंच नाही की शॉर्ट्स बघा, व्हिडिओ बघा आणि कॉमेडी करा. त्याच्या म्हणजे आपण चांगला उपयोग केला त्याचा आपला खूप सदुपयोग करता येऊ शकतो. म्हणून वेळेचं महत्त्व जाणा, वेळेचं सोनं करा आणि आपल्या आयुष्याचं देखील सोनं करा आणि आपलं आयुष्य आनंदाने जगत राहा. धन्यवाद.